सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय ठिगळाचे लुगडे. रात्रीच्या वेळी रमाई कंदिलाच्या प्रकाशात जीर्ण झालेल्या फाटलेल्या लुगड्याला हातानेच ठिगळ लावत होत्या. बाबासाहेबांनी पुस्तकातून लक्ष काढून वरती पाहिले तर रामू कंदिलाच्या प्रकाशात आपल्या फाटलेल्या लुगड्याला ठिगळ लावताना दिसले. तेव्हा बाबासाहेब डोळ्यात पाणी आणत रमाईला म्हणाले, रामू, उद्याच बाजारातून तुझ्यासाठी नवं लुगडं घेऊन येऊया. तेव्हा रमाई म्हणाली, इथे तुमच्या शिक्षणासाठी मी पै पै जोडतीया आणि तुम्हीही लई मन लावून शिकतया. जातील हेही दिवस, थोडं सहन करावं लागेल. ह्यो समाज बदलायचा ना तुम्हाला? ह्यो समाज म्हणजे आपले पोर आहे. आपण लय मेहनत घेऊया. बाबासाहेब डोळ्यावरील चष्मा काढून रमाईला म्हणाले, रामू, तुझे हे फाटलेले लुगडे आपल्या दीनदुबळ्या समाजासाठी, या देशासाठी मायेची सावली होईल बघ. रमाईचं ठिगळ लावून झाल्यावर त्या बाबासाहेबांना म्हणतात, साहेब, ठिगळ किती छान झालं ना? तेव्हा बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू भरून आले. माता रमाईच्या आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या अपार कष्टामुळेच आज स्त्रियांना समानतेच्या पातळीवर हक्क मिळालेले आहे. संविधानाच्या माध्यमातून, कायद्यातून आणि समाज सुधारणांद्वारे स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्व देण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्यांच्या कार्यामुळे आजच्या स्त्रियांना शिक्षण, नोकरी, विवाहात स्वातंत्र्य आणि संपत्तीवर अधिकार, हक्क मिळाला. खरंच धन्य ती रमाई आणि धन्य ती डॉक्टर बाबासाहेब. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.